श्री राम समर्थ. समर्थांनी एक सुंदर असा भाग दिलेला आहे, श्रवण करूया. लपावे अति आदरे रामरूपी, भयातीत निश्चित ये सस्वरूपी, कदा तो जनी पाहताही दिसेना, सदा ऐक्य तो भिन्न भावे वसेना. समर्थांनी उत्तमाचा श्लोक प्राप्त करून दिलेला आहे. लपावे अति आदरे रामरूपी, परमात्म्याचं स्वरूप जाणून घेऊन त्यामध्ये मोठ्या आदराने एकरूप होऊन जावे. आता परमात्म्याचं स्वरूप कसं ओळखायचं? ओंकार स्वरूपा सद्गुरु समर्था, अनाथांच्या नाथा तुझ नमो तुझ नमो तुझ. ज्याप्रमाणे आपण प्रत्यक्ष देवाची भक्ती, देवाची प्रार्थना, देवाची उपासना करत असतो, त्या परमात्म्याचं स्वरूप जाणून घेण्यासाठी आपण त्याच्या चरणाशी एकरूप असलो पाहिजे. आपला देह उपासनेला बसला, आपला देह भक्तीमध्ये बघा प्रत्यक्षपणे देवाची भक्ती करत असेल, त्यावेळी त्या देहाचं संपूर्णपणे विस्मरण झाल्याशिवाय राहत नाही. मन संपूर्णपणे चंचल, हातामध्ये असणारी स्मरणिका बघा, समोर टीव्ही चालू आहे, लक्ष कुठे आहे? टीव्हीकडे. एका हातामध्ये रिमोट, एका हातामध्ये स्मरणिका, समोर टीव्ही. विचार करा, स्मरणिका होईल का हो? आपण त्या देवाशी एकरूप होऊ का? नाही आहे. ज्याप्रमाणे रिमोटने ते चॅनल बदलत जावे, त्याप्रमाणे आपलं मन सुद्धा बदलत राहतं. म्हणून समर्थ म्हणाले, लपावे अति आदरे रामरूपी. काय लपवायचं, कोणत्या आदराने एकरूप होता आलं पाहिजे. भयातीत निश्चित येस स्वरूपी, ते आत्मरूप सर्व भयाच्या पलीकडचं. म्हणजेच काय, कलियुग आहे. या कलियुगामध्ये सर्व ब्रह्मांडामध्ये भयरूप पसरलेलं आहे, भीतीदायक वातावरण पसरलेलं आहे.
कारण का कोणी सांगावं आणि आपण ऐकावं, परंतु निश्चित ये सस्वरूपी आत्मरूप सर्व भयाच्या पलीकडचं. जर आपल्यामध्ये देवाचं नामस्मरण असेल, देवाची उपासना असेल, तर आपल्याला कुठेही जरी नेलं तरीसुद्धा बघा प्रत्यक्षपणे आपल्याला भीती वाटणार नाही. लोक म्हणतात, अरे तुम्हाला कसली भीती वाटत नाही का? परंतु ज्याने हा देह आपल्याला प्रत्यक्षपणे घडवून दिलाय ना, आपण त्या परमेश्वराच्या नामस्मरणामध्ये आहोत. मग एवढाच विश्वास असला पाहिजे की मी देवाचा आणि देव माझा आहे. कारण ज्याचे हृदय श्री सद्गुरु स्मरण, त्यासी कैचे भय दारुण, काळ मृत्यून बाधी जाणं, अपमृत्यू काय करी. मग भयातीत निश्चित स्वरूपी आहे. आपल्याकडचं भय निघून गेलेलं आहे. कदा तो जनी पाहताही दिसेना, ते बाहेर दिसत नाहीये. देहाची शाबासकी होत असते. देहाने कर्म केले की देहाची शाबासकी होते, परंतु अंतरी असलेल्या भगवंताचं कधीही बघा आपण जाणून घेतलं पाहिजे. करता करविता कोण आहे. आपल्याला शाबासकी मिळाली आहे, परंतु ज्याने आपल्याकडून जे कर्म करून घेतले, ज्या कार्यामुळे आपल्यामध्ये बघा प्रत्यक्ष आनंदाचं वातावरण झालं, त्या परब्रह्माला नमस्कार करता यायलाच हवा. कदा तो जनी पाहताही दिसेना. पण जेव्हा द्वैत उरत नाही, भाग दिलेला आहे द्वैत आणि अद्वैत, सदा ऐक्य तो भिन्न भावे वसे, तेव्हा तेथे अद्वैताचं ऐक्य होते. द्वैत आणि अद्वैताचा भाग म्हणजे काय? द्वैतातला भाग वेगळा आणि अद्वैतातला भाग वेगळा. आपण ज्याप्रमाणे घराच्या बाहेर पडतो, आपल्याला सर्व प्रकारची लोकं पाहायला मिळतात. त्यांचं वागणं कसं असतं, त्यांचं बोलणं कसं असतं. परंतु प्रत्यक्षात जर पाहायला गेलो अद्वैतामध्ये त्याच प्रकारचं बोलणं, त्याच प्रकारचं वागणं हे आपण स्वतःहून अंतरंगात पाहिलं पाहिजे. आपलं आचरण उत्तमाचं असेल, आपलं आचरण जर मंगल असेल तर नक्कीच कदा तो जनी पाहताही दिसेना.
कारण लोक शेवटी बघा आपल्याकडे कोणत्या नजरेने पाहत असतात, आपण कोणतं काम केलेलं आहे हे सुद्धा पाहत असतात. लोक प्रत्यक्षपणे आपण जे कार्य केलेलं आहे त्यावर देखरेख करतात. जर बरोबर होत असेल तर लोकांच्या नजरा बघा तिथून प्रत्यक्षपणे बाजूला सरतात, परंतु जर वाईट घडत असेल, चुकीचं घडत असेल तर त्यांची नजर हटत नाही. ज्यावेळी जिथे आपण चुकलेलो आहोत ते सांगत नाही, परंतु पूर्णपणे आपण चुकलेलो आहोत ज्यावेळी आपण समोर दाखवायला जातो, बघा प्रत्यक्षात आपली चूक कळून येते, त्यावेळी समोरची व्यक्ती म्हणत असते की मला ही चूक अगोदरच कळत होती, परंतु मी सांगण्याचा प्रयत्न केला नाही. म्हणजेच असून सुद्धा आपल्याला कोणी सांगितलं नाही, कोणीही मदतीला आलं नाही. म्हणून द्वैत आणि अद्वैताचा भाग काय, परंतु परमेश्वर कधीही बघा आपली परीक्षा घेत असताना आपल्याला अपयशी नाही घडवत आणि यशाचा मार्ग सुद्धा डायरेक्टली दाखवत नाहीये. मग ज्याप्रमाणे आपल्याला आपण जे कर्तव्य करत आहोत, आपण जे कष्ट करत आहोत, त्या कष्टाने आपल्याला उत्तम प्रकारे मार्ग प्राप्त होतात. आपल्याला सर्व आयतं प्राप्त झालेलं नाहीये. आपल्याला कष्ट करून उत्तमाची 2 टायमाची भाकरी चपाती आपल्याला मिळते की नाही? नक्कीच. म्हणून भाग दिलेला आहे. लपावे अति आदरे रामरूपी, कोणत्या ना कोणत्या रूपामध्ये तो आपली सेवा करत आहे. कधी आपल्याला उपाशी ठेवलेलं नाही, कारण ज्याने चोच दिलेली आहे त्याने दाण्याची सोय करून ठेवलेली नक्कीच आहे ना. म्हणून हाताची पाची बोटं समान आहेत का हो? नाहीये. कोणाला कमी आहे, कोणाला जास्त दिलेलं आहे. पण प्रत्यक्षात आपण त्यांना जास्त दिलं म्हणून आपण कोणाला दोष द्यायचा का? नाहीये. आपण सुद्धा प्रयत्न केले पाहिजे, प्रयत्नांती परमेश्वर. म्हणून लपावे अति आदरे रामरूपी, आदराने पाहिलं पाहिजे. भयातीत निश्चित स्वरूपी, कुठलाही प्रसंग असू दे, कुठलाही अडचण असू दे, त्याचप्रमाणे आपल्यामध्ये निश्चय असला पाहिजे. कदा तो जनी पाहताही दिसेना, या द्वैतामध्ये सदा ऐक्य तो भिन्न भावे वसेना. आणि अद्वैतामध्ये जर गोष्ट पाहायला गेलो, तो प्रत्यक्षपणे त्या भयाच्या पलीकडचा आहे. बरोबर की नाही? आपण ज्या प्रकारे त्याच्या नामस्मरणामध्ये एकरूप होतो, आपला जो निश्चय असतो तो निश्चय शेवटच्या श्वासापर्यंत टिकवता आला पाहिजे. म्हणून द्वैताचा भाग दिलेला आहे, अद्वैताचा भाग दिलेला आहे. ज्या ज्या वेळेला जी जाणीव प्राप्त होते त्या वेळेला तिथे आपला देह उभा राहिला पाहिजे. लपावे अति आदरे रामरूपी, भयातीत निश्चित ये सस्वरूपी, कदा तो जनी पाहताही दिसेना, सदा ऐकतो भिन्न भावे वसेना. जय जय रघुवीर समर्थ.